अभिनेते प्रशांत दामले आता आपल्यासोबत आहेत. प्रशांत सर, रीमा लागू यांच्यासोबत तुम्ही अनेक नाटकांमध्ये देखील काम केलेलं आहे, त्या आज आपल्यात नाही आहेत.
होय, म्हणजे मला कळलं तेव्हा धक्काच बसला, कारण शी वॉज फिट, तशी फिट होती ती. आणि नाटकामध्ये काम करत असताना म्हणजे कसं आहे, एक तर त्यांच्यावर संस्कार विजयाताईंचे आहेत, विजयाबाईंचे संस्कार आहेत, त्यामुळे नाटकाकडे बघायचं कसं, रोलकडे बघायचं कसं, अभिनय कसा करायचा.
हो.
म्हणजे मला आठवतंय की साधारणपणे कॉमेडी मी सासू माझी ढासू नावाचं एक नाटक त्यांच्याबरोबर केलं होतं.
हम्म.
त्यावेळी साधारणपणे सर्व विनोदी कलावंतांना ॲडिशन करायची फार हौस असते.
हम्म, हम्म.
तेव्हा त्यांनी असं प्रेमाने सांगितलं होतं की आधी जे लेखकाने लिहिलंय ते आधी बोला, ते आपण बोलूया, तर त्यानंतर आपल्याला ज्या काही ॲडिशन सुचतात ते आपण लेखकाचं ओके घेऊन ते ॲड करूया.
हम्म. हम्म, हम्म.
मुळात काम करण्याची पद्धतच वेगळी होती. एकतर नाटक काय आहे याचा पूर्ण अभ्यास असायचा त्यांचा, स्टार्ट पासून ते म्हणजे सुरुवातीपासून ते शेवटपर्यंत त्यांचा स्वतःच्या करिअरचा, स्वतःच्या भूमिकेचा जे काही हे असेल, ग्राफ असेल, त्याचा ते अभ्यास करायचा.
हम्म, हम्म. हम्म.
आणि एकदा तो अभ्यास झाल्यानंतर मग त्या सुसाट सुटायच्या. मग त्यांच्याबरोबर उभं राहणं, त्यांच्यासमोर उभं राहणं माझं चॅलेंज.
हम्म, हम्म.
बट त्यांचा सगळ्यात मोठेपणा असा होता की त्या सांभाळून पण घ्यायच्या, ऑन स्टेज त्यांना त्या सांभाळून पण घ्यायच्या.
हो.
मला असं वाटतं की त्यांच्या जाण्यामुळे नवीन पिढीला एक जे काही मार्गदर्शन मिळत होतं, म्हणजे माझ्या टी स्कूलला त्या यायच्या, नवीन मुलांना मार्गदर्शन करायच्या, मराठी नाटक म्हणजे काय हे सांगायच्या आणि त्यासाठी काय डेडिकेशन लागतं हेही त्या समजून सांगायच्या की नुसती मी मराठी नाटकात काम करतोय ह्याला अर्थ नाही आहे, कसं काम करतोय ह्यालाही फार महत्व आहे.
हम्म, हम्म. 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 हम्म, हम्म.
तर अशी ही अतिशय गुणी अभिनेत्री आणि आमचा आदर्शच होती ती.
हम्म. हम्म, हम्म.
तर जाण्यामुळे फार मोठा असा बसलेला आहे असं वाटतं.
निश्चित. दामले सर, धन्यवाद तुम्ही आपल्या भावना ABP माझाकडे व्यक्त केल्या त्याबद्दल.